नमस्कार. सप्टेंबर महिन्यात सुद्धा पावसाचा जोर कायम असणार आहे. आज महिन्याच्या पहिल्याच दिवशी राज्यात वादळी वाऱ्यासह मुसळधार पावसाचा इशारा हवामान खात्यानं दिलाय. हवामान खात्यानं दिलेल्या माहितीनुसार आज विदर्भ, कोकण, मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यात जोरदार पावसाची शक्यता आहे. विदर्भातील काही जिल्ह्यांना आज रेड अलर्ट तर काही जिल्ह्यांना येलो अलर्ट देण्यात आलाय. विदर्भात कोणता अलर्ट? विदर्भात पुन्हा एकदा मान्सून सक्रिय होणार आहे. विदर्भातील यवतमाळ, नागपूर, चंद्रपूर जिल्ह्यात मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता आहे. वादळी वाऱ्यासह जोरदार पाऊस होणार असल्याने या ठिकाणी रेड अलर्ट देण्यात आलाय. तर अमरावती, गडचिरोली आणि वर्धा जिल्ह्यांना पावसाचा ऑरेंज अलर्ट देण्यात आलाय. अकोला, भंडारा, बुलढाणा, गोंदिया, वाशिम या जिल्ह्यांना येलो अलर्ट देण्यात आलाय. कोकणातील रायगड, रत्नागिरी जिल्ह्यात येलो अलर्ट देण्यात आलाय. तर मध्य महाराष्ट्रातील धुळे, जळगाव, नाशिक, अहमदनगर, पुणे, कोल्हापूर, सातारा, सांगली, सोलापूर तर मराठवाड्यातील संभाजीनगर, जालना, परभणी, बीड, हिंगोली, नांदूर, लातूर, उस्मानाबाद या जिल्ह्यांना येलो अलर्ट देण्यात आलाय. तर नांदेड जिल्ह्यात ऑरेंज अलर्ट देण्यात आलाय. नवीन अपडेट मिळवण्यासाठी आत्ताच आपल्या दिशा नैसर्गिक शेती या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.